हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Preposterous. प्रीपॉस्टरसच्या मराठीत अर्थ विसंगत, विपरीत, हास्यास्पद, गंभीरपणे न घेण्याचा, आचरटपणाचा, भलताच, वेडपणाचा, मूर्खपणाचा किंवा विवेकशून्य होत आहे. प्रीपॉस्टरसला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The whole idea was preposterous. दुसरा वाक्य आहे, That is a preposterous accusation. तिसरा वाक्य आहे, They are asking a preposterous price for the work. चौथा वाक्य आहे, Ticket prices for cricket matches are absolutely preposterous.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.